सदरची सदरची व्यक्ती जी आहे ती नायगाव गाल गाव, गाव तालुका चाकोर येथील आहे सन्माननीय अध्यक्ष महाराष्ट्र शक्ती संघटनेचे सुनीलजी सौदागर यांची समाजातील तळमळ आणि सामाजिक काम बघून त्यांनी कुठून तरी नंबर उपलब्ध करून विचारपूस करून ते आमच्याकडे मदत मागण्यासाठी काल आमच्या कार्यालयात आले काल आमच्या कार्यालयात आल्यानंतर त्यांच्याकडून सविस्तर अशी माहिती आम्ही जाणून घेतली जवळपास आठ दहा महिने झालं ते त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहेत की मी मुखड्याच्या ऑपरेशनसाठी ममता हॉस्पिटलला गेलो होतो विश्वास कुलकर्णी डॉक्टरांच्या हाताने त्यांचं ऑपरेशन झालं ऑपरेशन पूर्वी म्हणजे ज्यावेळेस ॲडमिशन झाली त्यावेळेस त्यांच्याकडे दोन किडण्या उपलब्ध होत्या ऑपरेशन झाल्याच्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी कुणीतरी रिपोर्ट पाहिले आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं त्यांना असं दिसलं की यांची उजव्या बाजूची एक किडनी नाही आहे दे, दे, करने साथी आसे ते त्याची विचारणा करण्यासाठी ते डॉक्टरांकडे गेले असं ते सांगतायत आणि त्यावरून डॉक्टरांनी आज त्यांना असं म्हणलं की तुझं ऑपरेशन मी व्यवस्थित केलेलं आहे तुला सी डी वगैरे काही मिळणार नाही आता परत जर आमच्याकडे आलास तर तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करू असं ते म्हणाले असं हे सांगतायत तर यांच्या सगळ्या म्हणजे माहिती जाणून घेऊन आम्ही एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिलेली आहोत आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही त्यांच्या जोपर्यंत मागणीला यश मिळत नाही तोपर्यंत आम्ही कायम त्यांच्या सोबत राहू अशी या स्वरूपाची आज पत्रकार परिषद झाली आम्हाला न विचारता त्याने काढली खराब झाल्या ऑपरेशनसाठी गेला होतो ऑपरेशनसाठी ॲडमिट राहतो ऑपरेशन मुदखड्यासाठी मुदखड्यासाठी मी ऑपरेशन करण्यासाठी मुतखड्याचं लेझर ऑपरेशन करण्यासाठी किड आणि ते माझं लेझर ऑपरेशन करण्याऐवजी माझी लेझर तर ऑपरेशन केले तर ती माझी किडनीच नाही मला आम्हाला कल्पना दिली नाही आम्हाला विचारल्यानंतर मी विचारलं तर मला म्हणजे तुझं ऑपरेशन छान झालंय आणि तू शांत राहा या किडनी खराब झाली म्हणून आम्ही काढला म्हणून असं विचारले मी म्हणून आमची किडणी खा लेझर आपलीसाठी आणतो तुमच्या पिझी म्हणजे तर त्यांनी माझी ती लेजर किडणी खराब झाली म्हणून काढला म्हणजे आम्ही लेझर आपलीसाठी त्यांच्या पीजी ॲडमिट जात होता तर माझी किडणी करून टाकते नाही विचारता माझी तुमची काय मागणी आमची माझी किडणी मला परत द्या द्यावी माझी आमची आहे न्याय मिळावा मला माझी मागणी आहे न्याय मिळाला पोलीस कंपनी केल्या साहेब आम्हाला न्याय मिळणार so, साहेब पोलीस कंपनी केल्या आम्ही शिडी मागा त्यांना गेलो की हीच तुला शिडी काय जे दिलेली काय तीच ओखे राहित म्हणजे आम्ही शिडी म्हणल्या तर तू गुन्हा दाखल करतो म्हणजे तू आम्हाला खंडही मागायला गुन्हा दाखल करतो